आपण आता काय करायचं? आणि ती मुलगी कुठे असेल? मला तिची काळजी वाटते आहे. आपण तिला कुठे शोधायचं आता? माझ्या डोक्यात सतत विचार फिरू लागले. आपल्याला अचानकच जेव्हा कळेल की आपल्यासोबत असणारी व्यक्ती, जिला आपण आपलं समजून तिच्याशी वागतो आहे, ती खरं तर एक भयानक आत्मा होती आणि आपल्या जवळच्या व्यक्तीला त्या आत्म्याने कुठेतरी गायब केले आहे. अशा वेळी साहजिकच आपलं मन जागेवर राहत नाही. माझंही तसंच झालं होतं. मनात आलं तसंच त्या झोपडीत शिरावं आणि त्या हडळीला तिने पेटवलेल्या चुलीतच ढकलून जाळावं. मी तिथून घराच्या दारावर जाणारच होतो, तोच गाठोड्यावाल्या बाबांनी माझा हात पकडला. हे काय करतो आहेस? मला वाटत होतं तुम्हा मित्रांमध्ये सगळ्यात जास्त समजूतदार तूच आहेस. हे असले प्रसंगच आपली खरी परीक्षा घेतात. पण अशा प्रसंगातही जो स्वतःच्या मनावर संयम आणि ताबा ठेवतो तो खरा शक्तिवान. तुझ्या मित्रांकडे बघ, त्यांना आता यातलं जराही काही कळलं तरी ते बिथरतील, गोंधळ करतील. ते हे सत्य त्यांच्या चेहऱ्यावरून लपवूच शकणार नाहीत. आणि आज जी त्या मुलीच्या रूपात एक हडळ बसली आहे ना, तिला जर काही सगळं कळलं तर आपलं कोणाचंच काही खरं नाही. तिच्यात नक्कीच एवढी ताकद आहे की ती आपल्या सर्वांना एका क्षणात संपवून टाकेल. पण मग मी आता करू तरी काय? आणि ती मुलगी, ती कुठे असेल? तिला कसं वाचवायचं? आता काय करायचं? नाटक, हो नाटक. तुला आता तरी काहीच माहीत नसल्याचं एक नाटक करावं लागेल. शंखचूर्णीला तू हवा आहेस. ती तुला खुश करायचे सगळे प्रयत्न करणार. पण आज रात्रीच आपण तिचा काटा काढायचा आहे. पण हे तितकं सोपंही नाही. आता मी तुला सांगतो, फक्त तेवढंच कर. जा, घराचं दार वाजव. तिला हे अजिबात कळू देऊ नकोस की तुला तिचं खरं रूप समजलं आहे, नाहीतर ती कोणालाच सोडणार नाही. सध्या तरी आपल्याला तिच्याच नाटकात सहभागी व्हावं लागेल. खरं तर माझ्या मनात प्रचंड राग होता, पण मी पडलो एक सामान्य माणूस. मी त्या हडळीचं काय वाकडं करू शकणार होतो? मी माझा सर्व राग गिळून टाकला आणि हतबल होऊन दाराजवळ आलो. मी दार ठोठावलं तशी तिने झटक्यात आग विझवली. ती उभी राहिली आणि चेहऱ्यावर एक खोटं हसू आणून ती माझ्याकडे येऊ लागली. मनात कितीही राग असला तरी मला भीतीही तितकीच वाटत होती. माझी नजर का कुणास ठाऊक तिच्या नजरेत स्थिरावत नव्हती. माझी नजर तिच्या पायांकडे गेली. कोळशासारखा काळा पडलेला तिचा एक पाय ती चालत असताना जमिनीवर काळीक सोडून जात होता.
तशी मनातील भीती रागावर अजूनच वरचढ झाली. माझी अस्थिर नजर, माझ्या मनातील भीती तिने ओळखली तर नव्हती ना? ती माझ्याकडेच एकटक पाहत माझ्या अजून जवळ येऊ लागली. तोच गाठोड्यावाले बाबा आत आले. हे बघ, जंगलातून आम्ही बरंच काही सोबत आणलं आहे आणि माहीत आहे का, जंगलात याने साप पाहिला होता, त्याचा त्यावर पायच पडणार होता. नेहमी थोडक्यात बोलणारे गाठोड्यावाले बाबा आज माझी बाजू सावरून घेत होते. माझ्या चेहऱ्यावरच्या भीतीचं कारण ते त्या हडळीला पटवून देत होते. त्यात विशाल आणि नयन आत आले. त्यामुळे तिथलं काही क्षण गंभीर झालेलं वातावरण क्षणात बदलून गेलं आणि मी सुटकेचा सुस्कारा सोडला. हळूहळू अंधार पडू लागला होता. त्या मुलीच्या रूपातील ती शंखचूर्णी माझ्यासाठी जेवणाचं ताट वाढू लागली. सगळे नॉर्मल जरी वागत असले तरी इथे माझं लक्ष मात्र लागत नव्हतं. काल रात्रीपासून आतापर्यंत म्हणजे जवळपास एक अख्खा दिवस ती मुलगी कुठे गायब होती? एक वेळ ती जिवंत असावी अशी आशा जरी मनात बाळगली तरी ती जिथे कुठे असेल तिथे ती सुखरूप असेल का? तिला तिथे अन्न पाणी मिळत असेल का? या विचाराने पोटात आग पडूनही समोर शिजवलेली कंदमुळे, फळे मला खावीशीच वाटत नव्हती. माझे डोळे पाणावले होते. तोच माझी नजर गाठोड्यावाल्या बाबांकडे गेली. ते माझ्याकडे रागाने पाहत होते. माझी एक चूक एका क्षणात सर्वांनाच मृत्यूच्या छायेत ढकलू शकत होती. मी माझं स्वतःला कसं तरी सावरलं. दुःखाचा आवंढा गिळत मी जेवणाचा घास घेतला. पण माझं मन इतकं जड झालं होतं, भरून आलं होतं की मला तोंडातला घास गिळताही येत नव्हता. शेवटी पाण्याचा घोट घेऊन मी तो अक्षरशः घशाखाली ढकलला. भेंडी, आता कोणीही बाहेर जाऊ नका. आता सगळं काही उरकून घ्या आणि गप झोपा, नयन म्हणाला. पण त्याला हे कुठे माहीत होतं की यावेळी भूताटकी बाहेर नाही तर घरातच होती. झोपायच्या वेळी घरात जवळ ठेवलेला एकमेव दिवाही विझवण्यात आला. आता सगळीकडे फक्त अंधार पसरला होता. त्या घराचे आतून आधीच चादर लावून दोन भाग करण्यात आले होते. ती मुलगी आजारी होती, त्यामुळे रात्री अपरात्री काही लागेल म्हणून आजवर मी तिच्यासोबतच झोपत होतो आणि मला आत्ताही तेच करावं लागणार होतं. माझा गाठोड्यावाल्या बाबांवर पूर्ण विश्वास होता. आम्ही पलीकडच्या भागात जाताच गाठोड्यावाल्या बाबांनी त्यांच्या झोळीतून हळदीच्या काही काड्या बाहेर काढल्या. त्यांना हे लवकर आणि सावधतेने करावं लागणार होतं. त्यांनी त्या एका छोट्याशा मडक्यात ठेवल्या. त्यात त्यांनी चुलीतील काही उरलेले निखारे टाकले आणि त्यावर त्यांचा अलगद हात ठेवला. इथे त्या हडळीचे गरम श्वास मला माझ्या कानांच्या अगदी जवळून जाणवत होते. माझी तिच्याकडे पाहायची हिंमतच नव्हती. मी मनोमन देवाचं नाव घेत होतो. तोच गाठोड्यावाल्या बाबांनी ते मडकं आमच्या दिशेला सरकवलं. जळालेल्या हळदीचा तीव्र धूर आमच्या नाकातोंडात शिरला. तशी ती हडळ जोरात किंचाळली.
गाठोड्यावाल्या बाबांनी पार्टिशनची चादर बाजूला करत कंदील चालू केला. कंदिलाच्या त्या उजेडात आम्ही समोरचं दृश्य पाहून भयंकर घाबरलो. शंखचूर्णी तिच्या भयंकर रूपात आली होती. सर्वांनी तिच्यापासून लांब राहा, गाठोड्यावाले बाबा ओरडले. ती हडळ घराच्या एका कोपऱ्यात तर आम्ही घराच्या दुसऱ्या कोपऱ्यात झालो. शंखचूर्णीवर ओल्या हळदीचा धूर हाच एक उपाय प्रभावी मानला जातो. तिच्या नाकातोंडात शिरलेला तो धूर तिला आतून जाळत होता. सांग, ती मुलगी कुठे आहे ते सांग. शंखचूर्णीला तिचा शेवट जवळ दिसत होता, पण ती रागात होती. तिला फसवून मारलं होतं म्हणून ती शेवटची आमच्यावर धावून आली. ती आमच्यावर झेप घेणारच होती, तोच तिच्यावर काठीचा एक जोरदार तडाखा पडला. तिचे हात आमच्यापासून फक्त काहीच इंच दूर राहिले होते. गुरुजी! तिथे शंखचूर्णी हवेत विरून गेली होती. गुरुजी, बरं झालं तुम्ही वेळेत आमच्या मदतीला आलात. आमच्या समोर गुरुजी पाठमोरे उभे होते. विशाल त्यांच्याशी बोलता बोलता त्यांच्या जवळ जाऊ लागला. तोच गाठोड्यावाल्या बाबांनी त्याचा हात घट्ट पकडून त्याला मागे खेचले. विशालला तर काही समजलेच नाही. आम्ही तिथूनच गुरुजींकडे पाहू लागलो. ते हळूहळू आमच्या दिशेने वळू लागले. गुरुजींचे डोळे संपूर्ण पांढरे झाले होते. त्यांचा तो अवतार पाहून आम्हाला सर्वांनाच धक्का बसला. गुरुजी, गुरुजी तुम्ही ठीक तर आहात ना? मी गुरुजींना काळजीतच विचारलं. तोच गाठोड्यावाले बाबा म्हणाले, ते तुमचे गुरुजी नाहीत. भेंडी, हे गुरुजी नाहीत? आधी त्या मुलीच्या रूपात ती हडळ आणि आता गुरुजींच्या रूपात हा आहे तरी कोण? हा पसिकदार आहे. घाबरू नका, शांत व्हा. त्याने आम्हा सर्वांवरून एकदा त्याची नजर फिरवली आणि तो पांढऱ्या धुराच्या रूपात आला तसा अचानक गायब झाला. तो जाताच गाठोडावाले बाबा आम्हाला त्याच्याबद्दल सांगू लागले. पसिकदार हा एका राखणदारासारखा मानला जातो. ह्याला लोक घराचा राखणदार म्हणूनही ओळखतात. हे एक भूत जरी असलं तरी ते चांगलं मानलं जातं. या उलट पसिकदार घरातील लोकांवर, त्यांच्या वागण्यावर, त्यांच्या कृत्यावर चिडून निघून गेला तर तो त्या घरासाठी मोठा अपशकून मानला जातो. पसिकदार हा त्या घरावर येणाऱ्या दुष्ट, वाईट, अमानवी शक्तींशी लढा देतो. म्हणून पसिकदार आपल्या घरात असणं काश्मीरमधील लोक शुभ मानतात. याचं अजून एक महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे तो त्या घरातील मोठ्या माणसाचं रूप घेऊन वावरतो. गाठोड्यावाल्या बाबांमुळे आणि त्या पसिकदारामुळे आम्ही शंखचूर्णीच्या तावडीतून वाचलो होतो खरं, पण त्या मुलीचं पुढे काय हे कोडं मात्र अजूनही तसंच अनुत्तरितच होतं.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.